श्री स्वामी समर्थ. सर्वांचा दिवस आनंदी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. या एवढं तूप टाकते आता. दाखव. एक वाटी रवा घेतला आता. आता याला चांगलं भाजून घेते आता. बाजू बाजू घेते आता चांगलं. असं भाजून घ्यायचं आहे. चांगलं भाजलं आहे. गरम पाणी घेते, गरम असल्यामुळे लय होतं. पाणी टाकून घेतलं आता. आता साखर टाकून घेते. साखर घेते.
काय चाललं आज टेरेसवर?
आज मटण बनवायचे आपल्याला.
मजा आहे आज दादाची आपल्या.
मीठ टाकते आणि आणि हळद टाकून घेते. उगाशी हळद मीठ आहे ना, त्याला लावून घ्यायचं चांगलं. थोडी टाकते अजून. आता दादा लावून घेते ना त्याला.
हा, लावा.
लावून घ्या.
आलं ते.
आलं पेस्ट ती करते ना मी तोपर्यंत. तेल टाकलं. आता हे कांदा आहे ना, त्याच्यामध्ये टाकून घेते. चुलीवर लगेच तेल तापतं हे का.
आपण वाटण्यासाठी आहे ना खोबरं घेतलंय, लसूण, आलं, डाळ घेतली आहे. हे सर्व सर्व भाजून घेतलेलं आहे आणि कांदा सुद्धा आपण चुलीत भाजलेला आहे आणि त्याच्यात कोथिंबीर घेतलेली आहे. आता ह्याचे सगळं बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये. कर आता मसाले परतून घेते हा. घरचा मसाला घेतलाय. आता ही हे काही तेल सुटले असं कडने तेल सुटलं, हे काय तेल सुटत तर परतायचं.
घेतलं मटन मसाला उकळी आल्यावर टाकायचं तो. मस्त रस्सा झालाय आता. रेवा, खायचं का? हा.
छान झालेली भाजी आज चुलीवर केल्यामुळे चवदार झाली.